तर महाराष्ट्र दौऱ्याबाबत पंतप्रधान मोदी यांनी ट्वीट केलेलं आहे, पाहूयात. महाराष्ट्रातील जनतेबरोबर 30 ऑगस्ट रोजी येण्यासाठी उत्सुक आहे. मुंबई आणि पालघर इथल्या कार्यक्रमांमध्ये सहभागी होणार आहे. मुंबईमध्ये ग्लोबल फिनटेक फेस्ट 2024 या कार्यक्रमात सकाळी 11 वाजता सहभागी होणार आहेत. या मंचावर भारतानं फिनटेकच्या जगात घेतलेल्या भरारीचं प्रदर्शन मांडण्यात येणार आहे. या क्षेत्रातील महत्त्वाचे भागीदार एकत्र येणार आहेत. वाढवण बंदराच्या पायाभरणीच्या कार्यक्रमासाठी पालघर इथे पंतप्रधान Narendra Modi हे जाणार आहेत. वाढवण बंदर अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प आहे असं सुद्धा पंतप्रधान Narendra Modi यांनी म्हटलंय. बंदरामार्फत विकास आणि महाराष्ट्राच्या प्रगतीबाबत वचनबद्धतेची ग्वाही देतो असं सुद्धा मोदींनी म्हटलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विनायक पवार आपल्या सोबत जोडलेत. विनायक, पंतप्रधान Narendra Modi पालघर दौऱ्यावरती येत आहेत, कशा प्रकारचा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात केलाय, कारण या वाढवण बंदराला तिथल्या स्थानिकांचा विरोध आहे.
हो जगदीश, पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते वाढवण बंदराचं आज भूमिपूजन होणार आहे. पंतप्रधान Narendra Modi यांच्यासह राज्याचे राज्यपाल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्य आणि केंद्राचे अनेक मंत्री उपस्थित राहणार असून जिल्ह्यामध्ये पोलीस बंदोबस्त करण्यात आलेला आहे मोठ्या प्रमाणात. जवळपास 7 ते 8 हजार पोलीस जे आहेत ते या जिल्ह्यामध्ये सध्या पोलीस बंदोबस्तात हजर आहेत. जगदीश, तसं पालघरच्या सिडको मैदानात प्रशासनाकडून मोठी जय्यत तयारी सुरू करण्यात आलेली आहे.
धन्यवाद विनायक दिलेल्या माहितीबद्दल.